गाईज नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर या लॉगमध्ये देखील तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा लॉग देखील शेवटपर्यंत नक्की बघा. या लॉगमध्ये माझे मोम, डॅड, सिस्टर अँड माझे बोबडे असणार आहे आणि यामध्ये देखील ऑल मज्जा मस्ती, डान्स वगैरे भरपूर काही आहे. तर शेवटपर्यंत लॉग नक्की बघा, मीन्स तुम्हाला ऑल मज्जा मस्ती बघायला मिळेल. अँड चलो, तर या लॉगला आपण आता सुरुवात करूयात. तर चला स्टार्ट करू. तर मी इथे आमच्या मोम डॅडच्या इथेच शेजारच्या काकू आहेत, मीन्स माझ्या फ्रेंडच आहेत, तर त्यांची मुलगी आहे, तर ती इथे मला घेऊन आलेली आहे, कारण इथे त्यांचे लहान लहान मुलं आहेत, तिला खेळायला लागतात. सो तिथे कोणच खेळायला नाही, घरात कोण नसतं, मोम नस मोम असते, डॅड नसतात अँड सिस्टर पण नसते, तर तिला बोर होतं. सो ती तिथे गेली की शेजारीच असती, दिवसभर तिथेच खेळत असती. तर आत्ता पण इथे ती आलेली आहे अँड तिचं खेळणं चालू आहे. तर बघा व्हिडिओ. काय करते काय येड.
काय खाशी ये खाऊ एक द्या. नाही खायचं तिला, नाही खायचं तिला. घेतलं दोन आहे की.
काय आहे
काय आहे ते?
काय आहे? नाही आवडत तिला, काल पण दिलं. तर इथे आता तिची माऊ येणार आहे अँड जरा तिच्यासोबत मज्जा मस्ती करणार आहे. तर बघा. पडशी
बा बा लपून बस, माऊ आली आता, माऊ माऊ आली, माऊ.
बे बे माऊ येणार इकडे, या आता लपून बस, लपून बस, लपून बस. पळ, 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 हळू, हळू, हळू.
बा करा माऊला.
बुवा करायचं, बुवा करायचं, बुवा करायचं, लपून बस. हा, इथं लपून बसायचं का एवढं खोपच्यात?
दिसत की तिला.
असं का लपून बसायचं का याड्याचा आजार? आली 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 आली.
माऊ आली, माऊ आली, लपून बस लवकर.
लपून बस बर का, बुवा करायचं बर का, लपून बस बर का, बुवा करायचं, बुवा बुवा कर.
खाली बस. बबडी गेली गावाला, बबडी गेली आमची गावाला, गेली गावाला.
अन्वी, अन्वी कुठे आहे? अन्वी, अन्वी कुठे आहे? ए माझ्या पिल्लू, ये ये ये.
कोण आहे? अ? काय घातलं, काय घातलंय ग बाय, काय घातलंय या असलं?
मी काय घातलंय? रेनकोट आहे बबी, रेनकोट आहे तो, रेनकोट आहे. चल हे काढू, हे काढू, हे काढू, थांब काढ.
ये ना इकडं.
माझं बाळ घर आहे.
झालं याला.
तर तिची माऊ आली अँड इथे त्या दोघींची मस्ती सुरू झालेली आहे. आता संध्याकाळची पप्पा पण येतात अँड तिची माऊ पण येते. सो तिची संध्याकाळची खूप मस्ती असती. इथून पुढे पण पप्पांसोबत, मम्मीसोबत अँड सिस्टरसोबत माझ्या तिची खूप मस्ती असणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा पुढे.
बाई, बाबाचा जप चाललाय सकाळ.
बे बे कोण?
हा उठला बरोबर बाबा. आले ग बाई माझ्या लेकराचे बाबा, आले ग बाई माझ्या लेकराचे बाबा.
किती हसले रे लेकरू. हा, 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 हा. अरे वा वा वा.
अगं बाई, अगं बाई, बाबा आले.
आजीने आजीने नाही घेतलं का? आजीने
हा, आजीच्याच मागे आहे सकाळपासून स्वयंपाक करून द्यायना.
हा या आजीने नाही घेतलं होय का? हा या आजीने नाही घेतलं का? आजीने
चला लगेच चला.
नाचायचं ये आजीला, आजीला दे.
मला नाही येत,
ये ग, ये ग तू बी. हा, ये लेकरू एवढं म्हणतोय तू नुसतं तू येतो ना असं
नाही येत हो मला नाचता, मला येतच हो, मला
असं असं थोडं थोडं नाचायचं. हा, हा.
मला नाही येत ना बाळा नाचता. तुम्हाला असं नाचायचं. तुम्ही नाचा बाबा आजी खरंच.
तिला लय नाचायचंय पण तिला जमत नाही.
हा.
अगं, अगं, अगं,
नीट नीट नीट.
असं करा आता, असं करा आता. आता हात दे, गोल फिर
तिला डॅन्स क्लास लावायचा, ती बरोबर शिकन.
फिर. अगं बाई, माझं बच्चा. आता दोन्ही हात दे. हा, पाय इकडे टाक, इकडे एक पाय, एक पाय. लय जोरात नाही पळायचं, हळू हळू. थांब ना, असं करायचं बघ, असं करायचं. इकडे पाय टाक.
अगं माझं बच्चा लय गोड आहे बघा.
तिला नाचून दे
बच्चा लय गोड आहे बघा माझं बच्चा.
नाचायचा मूड आहे का मग तिचा?
हा, मी असं नाचते. काय?
खराबी म्हणती.
छी आहे काहीतरी, काय छी आहे काय
शी आहे खाली. घाण आहे. कोण घाण आहे? पॅन्ट खाली. तोंड उघड ना, तोंड.
काय
काय काय?
बस म्हणते.
बस म्हणते तुला ती वाट.
अच्छा, बसू मी.
हा, ती नाचती, तू बस.
तू नाचती हो, किती नालायक आहे गं ही.
तुला बस म्हणते, मी नाचते.
अरे वा वा वा.
तिला लय आवडतंय गाणं.
मला बसवलंय तिने.
ते आगाऊ आहे बघ ना.
नालायक.
तुझ्या आजीला घे, आजीला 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 नाचव.
कमरेवर हात ठेव, कमरेवर हात ठेव.
मला येतो नाचते ते, मला येड करते.
अगं तू तू नाचायचं थोडस, तुला काय तेव्हा. हो का, आजीला घे, आजीला आजीला नाचव जा. हा चल.
नको आहे ना बाई तुला, तिला नाचायचं एकटीला.
रिंके तर ते काय नवीनच चालू केलं येड.
तिला एकटी नाचायचं, किती हुशार आहे ती. मी येऊ का? मी येऊ नाचायला?
मी येऊ? मी येऊ?
तुझ्या आजीला घे, आजीला.
बस बस.
काय बसू? हा बरं, बसते.
बस.
हा, बसते बसते.
आजीला आजीला.
येऊ? अगो बाई माझं. तुझी दीदी अशी नाचते बघ, अशी. तुझी तुझ्या बहीण. हे काय होतंय? हे काय गं असलं? काय असलं? काय काय काय? हे काय होतं?
हा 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 हा.
तोंड बघा ना कशी करते ती.
तोंड करून दाखव बाबाला.
अगं बाई, तिला घरात माणसं असल्या मजा वाटते बाई.
हा, ते असं मी शिकवलंय तसं करते. बोबड ग.
हम्म, येतोय धर. उभा काढ मला. शांत बाय. आता असं असं आता आता असं बबी बाबाला दाखवायचं. हा, बाबाला दाखव.
हम्म,
आता गोल फिरायचं, आता गोल फिरायचं.
अरे वा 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 वा, हा हा हा.
ठीक, आता हात दे. बोल ना.
हे करा.
ए, डमी चल इथं ठासकाय चल. आजी स्वयंपाक करती ना, चल लवकर. चला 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 चला, चल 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 चल.
जाते मी आले हा, भाजी करून आले.
तिकडे खेळायचे, चल.
काय तिला आनंद आला ग.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई. जा खेळा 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 खेळा.
बप्पा काय?
कशी हवा घेती कशी? अगं बाई.
साईडला एवढं चांगलं आहे, आजूबाजूला कशाने.
कशी हवा घेते, कशी हवा घेते डम्मी. काय कशी खेळती बाहुलीवर, कशी बसली बघा ही डम्मी माझी, कशी बसली बाहुलीवर. आ काय ते नाही येते, ते कानाला लावायचे. Thank you guys, तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग नक्कीच बघितला असणार आहे. तर तुम्हाला ऑल मज्जा मस्ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अँड माझ्या सिस्टरचा डान्स वगैरे पण कसा वाटला नक्की सांगा. माझ्या बबडीचा डान्स पण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अँड माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. अँड माझे अजून न्यू व्लॉग येणार आहेत, अजून याचा पुढचा व्लॉग पण खूप छान असणार आहे, तर तो व्लॉग देखील नक्की बघा. यापुढे अजून मी टाकणार आहे. मला जरा टाकायला लेट होते, थोडी अडचण असल्यामुळे थोडं समजून घ्या आणि व्लॉग बघत जा. तर चला आता बाय बाय, गुड नाईट.